तर आजना व्हिडिओमा straight line, cross line, straight line एसना वापर करीसनी कशी बॉर्डर डिझाईन क्रिएट करानी.
तर सर्वात पहिले दोन लाईन वडीसने कॅलेप्स काढी लेणार वेजा आपी. कॅलेप्स कशा काढाना, मै यान पहिलाना व्हिडिओमा सांगेल, जेन कोणी नाही देखेल ते देखी लेजा. तर आता straight line, cross line, straight line एसना वापर करीसने आपी आता हे डिझाईन क्रिएट करणार वेजा. स्ट्रेट लाईन, क्रॉस लाईन म्हणजे थोडासा थोडक्यात सांगायला गेलं तर झेडना आकारसारखा. तर प्रॉपरली हो झेडना आकार बी नाही व, ते वर्षी मै स्ट्रेट लाईन, क्रॉस लाईन सांगण्या. तर देखू शकता तुम्ही की मै अट कशी आहे डिझाईन क्रिएट करान्या. अगदी क्लोज आणि सावकाश मै डिझाईन काढी राहण्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजायला पाहिजे ते वर्षी. आणि सर्वात महत्त्वाना म्हणजे आज या ज्या डिझाईन मी तुम्हाला शिकाड राहण्या, या मै येणे पहिलं फी भरीसने शिकेल. आणि मला फक्त तुम्हाला एक कमेंट पाहिजे की तुम्हाला कशा व्हिडिओ वाटी राहणार, तुम्ही शिकी राहण्यास का. तुम्हाला एक कमेंट मला अजून काम कराने ताकद देईन आणि एक नवीन ऊर्जा देईन.